पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात येणाऱ्या अतिदुर्गम भागामध्ये असलेल्या गारगाव गावची चर्चा सध्या सुरू आहे. कारणही तसं आगळं वेगळं आहे. चर्चा आहे ती एका आदिवासी कुटुंबातील बोलणाऱ्या कावळ्याची. सध्या या गावात बोलणारा कावळा एका आदिवासी कुटुंबानं पाळलाय, जो माणसाप्रमाणे बोलतो. काका काका अशी कधी हाक मारतो तर कधी काका आहे का ग अशी तो विचारणा सुद्धा करतोय. लहान असताना या कावळ्याला मंगळ्या मुखणे यांच्या कुटुंबानं घरी आणलं. कावळा एवढा माणसात रमलाय की आता तो माणसात राहून मधुर वाणी सुद्धा शिकलाय. या कावळ्याची सध्या राज्यभर चर्चा सुरू आहे.
हम्म. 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 <laughs> परतून परतून खोकलाही झाला लगे.
परसू आले ना. आ.